मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते कुंभमेळ्यासाठी 5,500 कोटी रुपये खर्चाच्या विकासकामांचे भूमिपूजन. दर्जेदार विकासकामांनी नाशिकला सुंदर आणि आधुनिक शहर करणार, अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. ठक्कर मैदान येथे आयोजित या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, खासदार राजाभाऊ वाझे, खासदार शोभा बच्छाव, राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार व नगरविकास विभागाचे अपर सचिव गोविंदराज दूरदृष्टी प्रणालीद्वारे, जिल्ह्याचे पालक सचिव एकनाथ डवले, नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम, आयुक्त शेखर सिंह आदी उपस्थित होते. मागील कुंभमेळ्याचे चांगले आयोजन करण्यात आल्याचे नमूद करून मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, यावेळी कुंभमेळ्यात गतवेळेपेक्षा 5 पट अधिक भाविक येण्याची शक्यता आहे. भाविकांची व्यवस्था, सुरक्षा, पर्वस्नान आणि अमृतस्नानाचे नियोजन आणि या सोहळ्याचा मूळ गाभा असलेल्या आध्यात्मिकतेचा अनुभव भाविकांना देण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी नाशिकमध्ये केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून 20,000 कोटीपेक्षा अधिकची कामे सुरू करण्यात येत आहेत. कुंभमेळ्यापर्यंत ही रक्कम 25,000 कोटींपर्यंत पोहोचण्याची शक्यता असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभा राहतील. शासनाच्या सर्व विभागांनी समन्वयाने कामे केल्याने मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात होत आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या नागरिकांनीही यासाठी सहकार्य केले आहे, असे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री पुढे म्हणाले, कुंभमेळ्यासाठी रस्ते, महामार्ग दुरुस्ती, पिण्याच्या पाण्याची योजना, गोदावरीचे पावित्र्य राखणे, चांगल्या घाटांची निर्मिती, जुन्या मंदिरांचे पुनरुज्जीवन, विकासकामे करताना गोदाघाटाचे पुरातन रूप कायम ठेवणे यावर भर देण्यात येत आहे. नाशिक हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असल्याने इथे होणारी विकासकामे पुढील 25 वर्ष टिकली पाहिजेत आणि नाशिक पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित व्हावे असा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. या विकासकामांच्या माध्यमातून नाशिकचे रूप बदलेल आणि शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कुंभमेळ्यात भाविकांचे व्यवस्थापन व्हावे यासाठी बाह्यवर्तुळाकार मार्ग तयार होत असून भविष्यातल्या नाशिकसाठी याचा फायदा होणार आहे. नाशिक विमानतळावर नवीन टर्मिनल इमारत, रेल्वे सुविधा, बस स्थानकाची सुविधा, स्मार्ट सीसीटीव्ही यंत्रणेच्या माध्यमातून आधुनिक नाशिक शहर विकसित करण्यावर भर देण्यात येत आहे. एकूण 1200 एकर जागा अधिग्रहित करून त्यावर कुंभाचे आयोजन करण्यात येत आहे. भविष्यातही कुंभच्या आयोजनात कुठलीही अडचण राहणार नाही असा प्रयत्न आहे. कुंभमेळ्याची ही सर्व कामे पारदर्शी पद्धतीने होतील अशी ग्वाही श्री फडणवीस यांनी दिली. विकास कामे करताना नागरिकांचे नुकसान होऊ देणार नाही, तथापि सामाजिक कार्य समजून नागरिकांनीही विकास कामांना सहकार्य करावे. साधू संतांनी शासनाला कुंभमेळा आयोजनासाठी मार्गदर्शन करावे, त्यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे आहे, असे आवाहन मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी केले.
सिंहस्थ कुंभमेळ्यात 75 वर्षानंतर त्रिखंड योग जुळून आल्याने हे कुंभपर्व विशेष असून ते 28 महिने चालणार आहे. 40 ते 42 पर्वस्नान आणि महत्त्वाचे अमृतस्नान या कुंभात होणार आहे. प्रयागराज कुंभमेळ्यात देशातील सांस्कृतिक पुनर्जागरणाच्या मोहिमेची प्रचिती आली. याच कुंभच्या परंपरेत नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळा महत्त्वाचा मानला जातो. प्रयागराज येथे 15,000 हेक्टर जागा असून नाशिक त्र्यंबकेश्वर येथे 500 एकर जागा आहे. अत्यंत कमी जागा असूनही 2015मध्ये कुंभमेळ्याचे चांगले आयोजन करण्यात आले. यावेळी देखील असे आयोजन व्हावे या दृष्टीने शासन आणि प्रशासनाने त्यासाठी आवश्यक तयारी सुरू केली आहे, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. कुंभमेळ्याने नाशिक जगाच्या नकाशावर झळकेल, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे नाशिकचा चेहरामोहरा बदलेल आणि शहराचा नियोजनबद्ध विकास होईल. त्या दृष्टीने प्रशासनाने चांगली तयारी केली आहे. कुंभमेळा यशस्वी करण्यासाठी राज्य शासनाने फार पूर्वीपासून तयारी सुरू केली आहे. नाशिकची जगाच्या नकाशावर ओळख निर्माण करणारा हा सोहळा असेल. कुंभपर्व ही नाशिकला सुंदर आणि आधुनिक शहर करण्याची ही संधी आहे. सोहळाकरिता दर्जेदार सुविधा निर्माण करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. सोहळा यशस्वी करण्यासाठी उत्तम नियोजन आणि अंमलबजावणीची आवश्यकता आहे. त्या दृष्टीने प्रशासन कार्यरत आहे. मोठ्या संख्येने भाविक येणार असल्याने सुरक्षेची मोठी जबाबदारी शासन प्रशासनावर असून त्यासाठी आवश्यक तयारी करण्यात येत आहे. सुरक्षेसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग करण्यात येणार आहे. गोदावरीला दक्षिण गंगा म्हटले जाते आणि विकास कामांच्या शुभारंभाच्या माध्यमातून नाशिक शहरात विकासाची गंगा येत आहे, असे उपमुख्यमंत्री म्हणाले. साधुग्राम स्वच्छता व्यवस्था, रामकुंड आणि कुशावर्ताचे पावित्र्य आदी बाबींवर लक्ष देण्यात येत आहे. कुंभमेळ्याच्या प्रसिद्धीसाठी डिजिटल माध्यमांचा उपयोग करण्यात येणार आहे. येणाऱ्या भाविकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. उत्तम नियोजनाद्वारे कुंभमेळ्याचा लौकिक जगभर पोहोचेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित कुंभमेळा होणार, असे गिरीश महाजन म्हणाले. कुंभमंत्री महाजन म्हणाले, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने विविध विकास कामांचा शुभारंभ होत आहे. मागील कुंभमेळ्याची दखल घेऊन अमेरिकेत शासनाचा सन्मान करण्यात आला होता. यावेळी देखील 1.5 वर्षांनी नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याचा लौकिक जगभर पोहोचणार आहे. यावेळी गतवर्षीपेक्षा अधिक भाविक येणार आहेत. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे प्रयागराजच्या तुलनेत जागा कमी असल्याने येणारा कुंभमेळा सुरक्षित व्हावा यासाठी शासन आणि प्रशासन आतापासून वेगाने काम करीत आहे. स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित कुंभमेळा होण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात येत आहे. कायदा सुव्यवस्थेचे वातावरण कायम ठेवण्यासाठी पोलीस दलातर्फे विशेष प्रयत्न केले जात आहेत. नाशिक शहराचा विकास, पर्यटनाला चालना आणि रोजगार निर्मितीसाठी कुंभमेळा महत्त्वाचा असून साधू महंत आणि नाशिकरांनी सहभागी व्हावे, घरचे कार्य समजून देशभरातून येणाऱ्या भाविकांच्या आदरातिथ्यासाठी सज्ज व्हावे, असे आवाहन त्यांनी केले.
प्रास्ताविकात डॉक्टर गेडाम यांनी कुंभमेळ्यानिमित्त करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांची माहिती दिली. सुरक्षित आणि स्वच्छ कुंभमेळा करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. कुंभमेळ्यासाठी येणारे भाविक, साधू महंत, पर्यटक आणि नाशिकच्या नागरिकांना अद्वितीय धार्मिक, सांस्कृतिक पर्यटनाची अनुभूती मिळेल या दृष्टीने प्रशासन कार्यरत आहे. नाशिकच्या पायाभूत सुविधा आणि पर्यटनासह ही पर्वणी सर्वांगीण विकासाला चालना देणारी असेल असे प्रकल्प विचाराधीन आहेत. डिजिटल आणि अत्याधुनिक कुंभ करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग करण्यात येत आहे. सीसीटीव्ही प्रकल्पासह 5657 कोटी रुपयांचा प्रकल्पांचे भूमिपूजन होत आहे. भारत सरकारकडून रेल्वे, रस्ते आदी विविध कामांसाठी 9382 कोटी रुपयांचे प्रकल्प विविध स्तरावर प्रगतीपथावर आहेत. राज्य शासनाकडूनही यापुढील टप्प्यात आणखी 10,000 कोटी रुपयांचे प्रकल्प प्रस्तावित आहेत. कामांना गती देण्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्यात आले आहे. विकास कामे मार्च 2027 पर्यंत पूर्ण झाल्यानंतर नाशिकमध्ये विकासाचा अमृतकुंभ येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विकास कुंभाची अशी होणार सुरुवात. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नियोजित विकास कामांचे भूमिपूजन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. या कामांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे 2270 कोटी रुपये तर नाशिक महानगरपालिकेतर्फे 3338 कोटी रुपयांची विकास कामे प्रस्तावित आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगाने नाशिक व त्र्यंबकेश्वर येथे व्यापक पायाभूत सुविधा उभारणी, सुरक्षा व्यवस्थेचे बळकटीकरण, स्वच्छता व्यवस्थापन, वाहतूक व्यवस्थेचे सुलभीकरण, धार्मिक पर्यटनाच्या सोयी सुविधांचे अद्ययावतीकरणासाठी महत्त्वपूर्ण प्रकल्प हाती घेण्यात आले आहेत. या कामांसाठी एकूण 5657 कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. मुख्य कामांमध्ये नवीन पूल बांधण्यासाठी 94 कोटी 87 लाख रुपये, नाशिक शहरात सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वयनासाठी 436 कोटी 56 लाख रुपये, नाशिक शहरात मलनिस्सारण प्रकल्प उभारणीसाठी 1475 कोटी 50 लाख रुपये, नाशिक शहरात गोदावरी काठावर रामकाल पथ निर्मितीसाठी 120 कोटी 88 लाख रुपये, नाशिक महानगरपालिकेतर्फे 684 कोटी रुपये किमतीच्या पाणी पुरवठा योजनेचे विस्ताराचे काम प्रस्तावित आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे 2270 कोटी 60 लाख रुपये किमतीचा रस्ते विकासाचा मोठा पायाभूत प्रकल्प राबविण्यात येणार आहे. या प्रकल्पांमुळे कुंभमेळ्यानिमित्त होणाऱ्या गर्दीचे नियंत्रण आणि व्यवस्थापन, वाहतूक व्यवस्थापन, पायाभूत सुविधांची निर्मिती, सुरक्षा, स्वच्छता, पाणीपुरवठा व पर्यटनाच्या सुविधा आणि धार्मिक वारसा संरक्षणात मोठी भर पडेल. योग न्यूजसाठी हरिभाऊ सोनवणे, ब्युरो चीफ, नाशिक.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या YOG NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.